मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ बनवायचं कारण तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे, ओला उबेर रॅपिडोची अर्निंग किती झालेली ते ह्याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आज व्हिडिओ आहे ना दोन दिवसाची बनवणार आहे. अठ्ठावीस तारखेला किती झाले आणि एकोणीस तारखेला किती झाले. अठ्ठावीस तारखेची बनवली नव्हती व्हिडिओ, म्हणून ते ह्याच व्हिडिओमध्ये मी सगळे मुद्दे मांडणार आहे अठ्ठावीस तारखेचे. तर जाणून घ्या, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि जे नवीन आहेत ना त्यांनी चॅनल आता सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. आधी सगळ्यात आधी ना अठ्ठावीस तारखेची सुरुवात करूया. अठ्ठावीस तारखेला आहे ना एक प्रायव्हेट ट्रिप होती मला ऐन टायमिंगला आहे ना, ज्या जायच्या टायमिंगला त्या माणसाने काय कॅन्सल करून टाकली, कारण की साताऱ्याचे साडेचार हजार रुपयाचे काहीतरी साडेचार समथिंग टोल बिल धरून नाही का, तर रिटर्नची बुकिंग होती बरं का दहा तासाची. तर थांबायचं होतं तिथं. तर त्यांची जी मीटिंग साताऱ्याला होती ती अचानक कॅन्सल झाल्यामुळे ना माझी पण ट्रिप कॅन्सल झाली. आणि एका ट्रिप मारली मी तीनशे वीस का तीनशे दहा रुपयाचे ओलाचे ओलाचे. त्यानंतर ट्रिपच नाही मारले. तर तुम्ही बघू शकता इथं अठ्ठावीस तारखेला ना मूडच ऑफ होता, तर नाही मारलं, निघून आलो मी घरी. तर ट्वेंटी नाईनला आहे ना, ट्वेंटी नाईनला ट्वेंटी नाईनला चांगल्या बऱ्यापैकी होता बरं का धंदा. आणि रॅपिडोला पण मारलेले, उबेरला पण मारलेले, ओलाला पण मारलेले. बघू शकता तुम्ही इथं मी लावून टाकलेले सगळे आणि स्क्रीन रेकॉर्ड करून लावलेले आहेत, कारण की तुम्हाला असे फेक फेक स्क्रीनशॉट नको आहे म्हणून कळू द्या. चांगला बऱ्यापैकी होता बरं का ट्वेंटी नाईनला. फक्त एअरपोर्टला लय गडबड होती, एअरपोर्टला भयानक ट्रॉफिक होते, गाड्या पार्किंग करायला पण जागा नव्हती. तुमच्यासोबत पण असं घडले का एअरपोर्टला? तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा कोण कोण काल ट्वेंटी नाईनच्या दिवशी कोण कोण एअरपोर्टला अडकून होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना मित्रांनो, ट्वेंटी एटला आहे ना मी ब्लॉग नव्हता बनवणार की ना वेळच भेटला नव्हता मला. या व्हिडिओच्या नादात आहे ना धंद्याला धंदा करायला वेळच भेटत नाही, त्यामुळे ना मी दोन्ही एकदाच व्हिडिओ बनवले. तर तुम्ही तुम्ही नवीन असाल, कोणाला ओला उबेर अर्निंग काय माहीत नसेल किती होती काय होती, तर जे ड्रायव्हर आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ शेअर करा आणि आहे ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जातो आता तर धन्यवाद.